गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण <clears throat> इयत्ता तिसरीसाठी जे घटक पाहत आहोत, तिसरीचे जे घटक आहेत त्यात गणित विषयामध्ये गणित या विषयामध्ये वर्तुळ हा घटक पाहत आहोत. वर्तुळ या घटकामध्ये हे आपण जे बघत आहोत ते भौमितिक आकार आहेत, ते सर्व भौमितिक आकार आहेत. यांच्या वेगवेगळ्या रचना आधी आपण याचे तीन भाग बघितलेले आहेत. आज हा याच भौमितिक आकारामधला आपला चौथा भाग आहे. ठीक आहे, <clears throat> चौथा भाग आपण समजून घेत आहोत. तर आपण एक एक घटकाला सुरुवात करू. बघा, वर्तुळ म्हणजे काय? तुमच्या समोर दोन उदाहरणं आहेत. हा फुटबॉल आहे, ओके, आणि हे एक प्लेन वर्तुळ आहे, आकार काढलेला आहे. ठीक आहे, बघा आता गोल चेंडू गोल असतो हे तुम्हाला माहित आहे. चेंडू सारख्या आकाराला गोल म्हणतात. हा जो चेंडू आहे याचा जो बाह्य बाह्य आकृती आहे <clears throat> तशीच ही खाली आकृती आहे, याला गोल म्हणतात. या गोलला कडही नाही आणि कोपराही नाही. <clears throat> हे समजून घेण्याची बाब आहे. ही जी गोल आहे, हा जो वर्तुळ आहे, ह्या वर्तुळाला कड नाही. कड आहे का नाही असा प्रश्न विचारला जातो, हमखास बराच वेळा आलेला आहे. कड नाही आणि कोपरा नाही म्हणजे याच्या आधी आपण कोपरे किंवा कोन समजून घेतले, बाजू समजून घेतल्या, अशा प्रकारच्या बाजू त्रिकोणाला वगैरे होत्या, पण वर्तुळाच्या आकृतीला कड नाही, कोपरा नाही. ठीक आहे, महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. पुढचं, गोलाचा पृष्ठभाग कुठे सपाट नाही. सपाट आहे का? असा असा सपाट आहे का? बुडगोल असल्यासारखा नाही, तो वक्र आहे. कसा आहे? त्याच्यामुळे तो सतत वळत जातो, म्हणून गोलाला फक्त वक्र पृष्ठभाग आहे. असाही प्रश्न विचारला गेलेला आहे. गोलाचा पृष्ठभाग कसा आहे? सपाट, त्याच्यानंतर लंब ही वक्र, तर तो वक्र आहे. वक्र म्हणजे काय हे समजून सांगतो. बघा, वक्र म्हणजे ही जी रेषा आहे मी अशी काढली, ही वक्र रेषा आहे. ही अशी जी रेषा काढली ही वक्र रेषा आहे, पण ही काढली ही वक्र नाही, ही वक्र नाही. आलं लक्षात? जी सरळ असेल ती वक्र नाही. ओके, मग आता बघा, घसरगुंडीवर गोल ठेवल्यास तो घरंगळत जातो का? यस, तो घरंगळत जातो. मग खालीलपैकी कोणता आकार गोल आहे? हा आकार गोल आहे. ओके, हे नाही, ह्याला कड आहे, ह्याला पण आहे, ह्याला पण आहे. ठीक आहे, मग आता आपण काही मुद्दे पुन्हा समजावून घेऊ. बघा, वर्तुळ केंद्र, त्रिज्या आणि जीवा. तुम्ही म्हणाल सर ह्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, असू द्या, काय हरकत नाही. पण आता जे घटक आपण पाहणार आहोत ते खूप महत्वाचे आहेत आणि ते खूप सोप्या रीतीने समजून सांगितलेले आहेत. ठीक आहे, ह्याच्या आधी आपण चौथी आणि पाचवीचा घटक केला, त्याच्यामध्ये आपण सरळ सरळ त्या ह्याच्यावर गेलो होतो, पण इथं कृतीतून समजावून घेऊ. ठीक आहे, चला <clears throat> कृती बघू.
समोर काय आहे बघा, आता एक वाटी आहे, एक विद्यार्थी पेन्सिलने त्याला राऊंड करतोय. एक वाटी घ्या, वाटीवर कागद ठेवून तिच्या कडेने पेन्सिल फिरवा आणि वाटी बाजूला काढा. तुम्ही केलेलं आहे. हम्म कागदावर मिळणारी आकृती वर्तुळ आहे. अशी दोन तीन वर्तुळे काढा. वर्तुळाकार कागद कापून घ्या. यातील एक वर्तुळाकार कागद चित्रात दाखवल्याप्रमाणे घडी घाला. आता मेन मुद्दा आहे, ठीक आहे, घडी घालायची आहे. बघा बरं, आता घडी घालायची. मग घडी घालताना काय करायचंय, ही जी घडी आहे ही इथं टर्न केलेली आहे, ठीक आहे, इथून वरच्या दिशेला. मग त्याच्यामुळे तो भाग अर्धा असा दिसतो तुम्हाला, असा दिसतो. म्हणजे ही जी मधली घडी आहे ना, या घडीला महत्व आहे. आता आपण याच्यावरती बोलत आहोत. घडी घातलेल्या रेषेला पेन्सिलने गिरवा. ही झाली जीवा. काय झाली? जीवा. आले लक्षात? आपण वर्तुळाची संकल्पना समजावून घेत आहोत. जीवा कोणती? जीवा ही संकल्पना आपल्याला लक्षात घ्यायची आहे. ओके, मग आपण वर्तुळाची जीवा समजावून घेत आहोत. आता जीवा समजावून घेताना आपण काय करू, एक मिनिट ह्याला थोडासा डार्क करून घेऊ, ठीक आहे. चला, वर्तुळाची जी जीवा आहे ना, तर या जीवेमध्ये आपल्याला काय करायचंय बघा. आता ह्याला आपण एक लाईन मारली, ठीक आहे. मग ह्याला जी लाईन मारली ही घडी होती, घडी. मग या वर्तुळाच्या जीवेने काय केलेलं आहे, इथं घडी मारली, घडी पडली ती अशी पडलेली आहे समजा. म्हणजे वर्तुळाच्या परिघावरचा, ह्या बाहेरच्या बाजूला परिघ म्हणतात. काय म्हणतात? परिघ. परिघावरचा एक बिंदू आणि विरुद्ध बाजूचा दुसरा एक बिंदू यांना जोडणारी जी काल्पनिक रेषा आहे हिला जीवा म्हणतात. ठीक आहे, आपण जीवा समजावून घेत आहोत. आता अशी जर काढली इथून इथपर्यंत तर जीवा होईल का? हो, होते. त्याच्यानंतर अशी मधून जाणारी असेल केंद्रातून तर होते का? हो, ही सर्वात मोठी जीवा होते. ठीक आहे, त्याच्यानंतर इथल्या इथं असेल तर तरी होते, अशी सुद्धा होते. म्हणजे यातला महत्वाचा मुद्दा आपण बघत आहोत, जीवा कशाला म्हणतात? तर मी आता लिहून देतोय, वर्तुळ परिघावर, वर्तुळ परिघावर दोन बिंदूंना जोडणारी, दोन बिंदू जोडणारी जोडणारी रेषा तिला जीवा म्हणतात. आलं लक्षात? मग आता पुढचा मुद्दा समजावून घेऊ. ठीक आहे, बघा परत काय केलं त्यांनी, पुन्हा एक घडी मारली, दिसते इथं घडी मारली अशी. <clears throat> त्यानंतर अशी घडी मारल्यानंतर काय होतंय, इथं सेंटरला एक हे पडली, ठीक आहे, ह्या अशा प्रकारे सेंटरला पडली. ही काल्पनिक रेषा आहे, या रेषेला सुद्धा ही केंद्रातून जाते, हिला जीवा म्हणतात. हिचं मूळ नाव आहे व्यास. काय नाव आहे? व्यास. हिचं नाव आहे व्यास, बरोबर आहे.
ठीक आहे, हिचं नाव आहे व्यास. हम्म आले. मग आता आपण आधी जीवा समजून घेतली, त्याच्यानंतर ही जी केंद्रातून जाणारी आहे हिला वर्तुळाचा व्यास म्हणतात. ठीक आहे, व्यास. ओके, बर, पुढे आता दोन गोष्टी आपण समजावून घेतल्या, परत एकदा समजावून सांगतो. घडी मारली होती, बाहेरचे दोन बिंदू जोडले, ही झाली जीवा, या बाजूचे जोडले, ही झाली जीवा. एक केंद्राच्या बिंदूतून जाणारी घेतली, तिला व्यास म्हणतात. आणि आता आता आपण इथून एक रेषा फक्त एका बाजूला जाणारी घेतोय. कशी निघाली बघा, केंद्रबिंदू पासून निघाली आणि परिघावर आली, हिला म्हणतात त्रिज्या. काय म्हणतात? <clears throat> त्रिज्या. कुठून सुरुवात झाली तिची? केंद्रबिंदू. ठीक आहे, केंद्रबिंदूतून निघाली आणि कुठे पोहोचली? वर्तुळ परिघावर. <clears throat> तिला म्हणतात त्रिज्या. ठीक आहे, ही आहे त्रिज्या. <clears throat> मग मला सांगा, तुम्ही अशा प्रकारे एक केंद्र घेता आणि असं फिरवता. ठीक आहे, हे असं फिरवल्यानंतर काय होतंय? असं फिरवल्यानंतर तुमचं हे जे माप आहे ना इथपर्यंत, हे इथून एवढं जे माप आहे ही त्रिज्याच आहे. हे माप इकडून आलं तरी ही त्रिज्याच होते इथपर्यंत, बरोबर आहे? म्हणजे ह्या सगळ्या त्रिज्या होतात. मग एक महत्वाची कन्सेप्ट सांगतो, वर्तुळाला अनंत शब्द बघा, वर्तुळाला अनंत त्रिज्या आहेत. काय आहेत? अनंत त्रिज्या आहेत, अनंत व्यास आहेत आणि अनंत जीवा आहेत. अनंत त्रिज्या, अनंत व्यास आणि अनंत जीवा आहेत वर्तुळाला. ठीक आहे, केंद्रबिंदू अनंत आहे का? नाही, केंद्रबिंदू एकच आहे. हा जो मधला आहे ना, केंद्रबिंदू मात्र एकच आहे. वर्तुळ ही संकल्पना खूप मोठी आहे, केंद्रबिंदू एकच आहे, हे मात्र अनंत आहे, इन्फिनिटी. किती काढू शकता तुम्ही? आले लक्षात? घडी मारून इथं संकल्पना तुम्हाला समजून सांगितली होती. आता पुढचा पुढचा मुद्दा बघा, वर्तुळाचा व्यास ही सुद्धा एक जीवा आहे. आणि कागदाचा जर असा घटक केला, अशी घडी केली ही अशी, तर या कागदावरती ही इकडं तयार झालेली एक त्रिज्या, ही इकडं तयार झालेली एक त्रिज्या. ठीक आहे, ओके. चला पुढचा मुद्दा समजावून घेऊ. तर जी आकृती दिसते ना गाड्यांनी तयार झालेली, तिला रंगवा आणि ती जिथे छेदते तो बिंदू म्हणजे वर्तुळाचे केंद्रबिंदू. हे बघा, आता इथं वर्तुळाच्या घड्या उघडल्या, अशा चार घड्या दिसल्या आणि त्या चार घड्यांच्या मध्यावर जो आहे तो आहे त्याचा केंद्रबिंदू. काय आहे? केंद्रबिंदू. येते लक्षात? हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. ठीक आहे, मग आता आपण या केंद्रबिंदूला नाव देऊ.
बघा इथं नाव दिलं म आणि इथं दिलंय प. ठीक आहे, तुम्ही म्हणाल इकडे देतात, कुठे देता येतं, काय अडचण नाही. म आणि प. मग म आणि प जी रेषा आहे ना, ही रेषा ही आहे, ही रेषा आहे त्रिज्या. काय आहे? त्रिज्या. ओके, मी आधीच सांगितलं वर्तुळाला अनंत त्रिज्या काढता येतात. ठीक आहे, चला मग आता आपण पुढचा मुद्दा पाहत आहोत. कंसाच्या सहाय्याने वर्तुळ काढायला शिका. कंसाच्या सहाय्याने कंपास घ्यायचा, कंस घ्यायचा, त्याच्यामध्ये पेन्सिल वगैरे व्यवस्थित लावायची आणि राऊंड घ्यायचा. काय होतंय, एक कागद घेऊन जर आपण साधारणपणे एक बिंदू घेतला आणि त्याच्यावर पोलादी टेक टोक फिरवलं तर वर्तुळ काढता येतो. हा जो ठिपका घातलेला बिंदू आहे ना मधला, ह्याला केंद्रबिंदू म्हणतात. मग इथून सुरुवात केली एका केंद्रबिंदूपासून तर असाही व्यास निघतो आणि असाही व्यास निघतो. ठीक आहे, ओके. चला पुढचा मुद्दा बघू. तुमच्या समोर आता वर्तुळाच्या आकृत्या बाणाने दाखवलेल्या आहेत, यांची नावं आपल्याला लिहायची. ठीक आहे, तुम्ही आता आकृत्या व्यवस्थित बघून घ्या. बघितल्यात आकृत्या. पहिली आकृती कोणती आहे? केंद्रबिंदू, जो आत्ताच मी समजून सांगितला. ठीक आहे, केंद्रबिंदू ही आकृती आहे. ओके, त्याच्यानंतर ही जी बाहेरची रेषा आहे, ही बाहेरची रेषा आहे, हिला जीवा म्हटलंय. काय म्हटलंय? जीवा. हे नाव आपल्याला द्यायचे. त्याच्यानंतर केंद्राच्या मध्यातून जाणारा हा आहे व्यास. आणि ही शेवटची कसली आकृती आहे? त्रिज्या. ठीक आहे, त्रिज्या. मग आता आपण काय करू, इकडून एक त्रिज्या काढू आणि इकडून एक त्रिज्या काढू. ही एक त्रिज्या बरोबर, हिला आर म्हणतो आणि हिला आर, दोन आर झाल्या का? हो. मग हिचं जर माप पाच असेल तर हिचं माप किती होईल? पाच, दोघांचं. मग पाच आणि पाच किती झाले? दहा. आता एक मुद्दा सांगतो, जर केंद्रातून जाणारी गोष्ट असेल तर तिला व्यास म्हणतात, म्हणजे त्रिज्येच्या तो दुप्पट आहे. आले लक्षात? व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट आहे. हम्म अधूनमधून हे मुद्दे परत रिवाइज करत चाला, परीक्षेच्या वेळेला अडचण येत नाही. ठीक आहे, आतापर्यंत आपण घटक समजावून घेतला. आता आपण त्याच्यावरचे प्रश्न बघू. तुमच्या समोर सराव संच आहे तेविसावा. खालीलपैकी कोणत्या वर्तुळामध्ये व्यास दाखवलेला आहे? बघा बरं, आता करा विचार प्रश्नांचा. खालीलपैकी कोणत्या वर्तुळामध्ये व्यास दाखवलेला आहे? ह्या आहे का व्यास? नाही. ही जीवा आहे, ही नाही, ही त्रिज्या आहे. मग व्यास कशात आहे? हा मध्यातून जातो, केंद्राच्या मध्यातून जाणारा <clears throat> व्यास आहे, जो कोणत्याही परिघावरच्या मध्यातून जाताना परिघावरच्या दोन बिंदूंना जोडतो. ठीक आहे, आले लक्षात? पुढचा प्रश्न, खालील वर्तुळापैकी कोणत्या क्रमांकाच्या वर्तुळाला त्रिज्या नाही? नाही असं म्हटलंय, नाही. याला आहे का? हो, याला दोन त्रिज्या आहेत. हो, याला सुद्धा एक, इकडं आणि इकडं दोन त्रिज्या आहेत. यालाही एक त्रिज्या आहे, पण याला नाही. का नाही? कारण त्रिज्या ही केंद्रबिंदूतून निघते, इथून केंद्रबिंदूतून निघते, इथं सुद्धा निघाली आणि इथं सुद्धा निघाली, पण इथं मात्र ही जीवा आहे. काय आहे? जीवा. मग त्यांनी आपल्याला विचारलं त्रिज्या नाही, नाही म्हटल्यानंतर आपण ते घेतलेलं आहे. ओके, ही जीवा आहे, बाकीच्या त्रिज्या आहेत. ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, पुढचा मुद्दा आपण समजावून घेतो आहोत. चला बघा, केंद्रबिंदू असणारी आकृती कोणती? कोणती आकृती केंद्रबिंदूची आहे? ही आहे, ही आहे, ही आहे की आहे? सोपी आहे. ओके, ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आकृतीमध्ये वर्तुळाची त्रिज्या दोन सेंटीमीटर आहे? विचार करा, वर्तुळाची त्रिज्या दोन सेंटीमीटर. आपल्या समोर प्रश्न आहे चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या आकृतीमध्ये वर्तुळाची त्रिज्या दोन सेंटीमीटर दाखवलेली आहे? ही आहे का दोन सेंटीमीटर आहे, पण ही जीवा आहे. काय आहे? जीवा. ही नाही, ही ही सुद्धा जीवा आहे, ही पण नाही, ही सुद्धा, ही पण जीवा आहे, ही सुद्धा नाही, पण ही मात्र त्रिज्याच आहे. आले लक्षात? ओके, याच्यानंतर वर्तुळावरचा तुमचा कुठलाही प्रश्न चुकणार नाही. हं? खालील आकृतीमध्ये जीवा असलेली आकृती कोणती? कोणती आकृती जीवा आहे सांगा आता. ही आहे का? नाही, ही नाही, ही ही दिसते तशी, पण दोन बिंदू जोडलेत का? नाही. मग कोणती आहे? यस, तीन नंबरची आकृती, हिच्यामध्ये जीवा आहे, कारण परिघावरचे परिघावरचे दोन बिंदू तिने जोडलेत. ठीक आहे, ओके, दोन बिंदू जोडलेले आहेत, त्याच्यामुळे जीवा. पुढचा मुद्दा बघा, आता इथं तुमच्या समोर काही प्रश्न आहेत, त्यांचं आपल्याला उत्तर घ्यायचे. वर्तुळामध्ये पुढील प्रश्नांची उत्तर शोधा. वर्तुळाचा केंद्रबिंदू कोणता आहे? बघा, झूम करून बघता येईल तुम्हाला. केंद्रबिंदू कोणता आहे? हा आहे का? यस, पी. पी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. इथं लिहायची गरज नाही, ऑप्शन नंबर तीन ला राऊंड करायचे आहे. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न बघा, झूम करून वाचता येईल तुम्हाला. दुसरा प्रश्न, या वर्तुळातील जीवांची संख्या किती? प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर द्या. जीवांची संख्या मोजा, व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा.
एक, दुसरी, तिसरी आणि चौथी. ही नाही, कारण ही दोन बिंदू जोडत नाही, ही फक्त मध्यबिंदूपर्यंत येते. म्हणजे किती झाल्या? चार. वर्तुळावरच्या किती झाल्या? चार. कारण मध्यातून जाणारी जी आहे ती व्यास, ती जीवाच आहे. ही इथून जी तिथपर्यंत जाते ही जीवाच आहे, ही जीवा आहे, ही जीवा आहे आणि ही जीवा आहे, पण ही इथपर्यंतच येते, त्याच्यामुळे ही नाही. ओके, चार जीवा आल्या. किती आल्या? चार. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघू. या वर्तुळात त्रिज्या किती आहेत? आता नीट उत्तर द्या परत. त्रिज्या किती आहेत? आता हाफ त्रिज्या बघायच्या प्रत्येकाची. ठीक आहे, हिला इथं, ही इथून एक, केंद्रातून बाहेर जाणारी दोन, तीन, चार, पाच, ही नाही आणि ही नाही, बरोबर. केंद्रबिंदूतून परिघापर्यंत जाणाऱ्या पाच त्रिज्या. किती त्रिज्या आहेत? ऑप्शन आहे यस, व्हेरी गुड, ऑप्शन सुद्धा दिलेला आहे पाच. पुढचा मुद्दा आहे, थोडा मी छोटा केला एकत्र वाचण्यासाठी, आता तुम्ही तिथं वाचायचं झूम करा. वर्तुळातील सर्वात मोठी जीवा कोणती? आधीपासून प्रश्न होता, वर्तुळातून सर्वात मोठी जीवा कोणती? मी आधीच सांगितलं, सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास. मग कोणता आहे तो व्यास? कुठे आहे? कुठे आहे व्यास? काढा चला. ही आहे का? यस. बर, ही आहे का? यस, ती पण आहे. दोन जीवा आहेत, मग कोणता आहे बघा बरं. ही इथून इथपर्यंत जाते ती ए बी आणि इथं डी सी. मग त्याच्यात दिलेल्या पर्यायांमध्ये जी असेल ती बघा आपल्याकडं, डी सी किंवा C D. Yes, C D आहे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन ही जीवा आहे. दोन होत्या पण त्यांनी पर्यायात एक दिली, आपण ती शोधली. व्हेरी गुड. आता तुम्हाला या प्रश्नांची अडचण येणार नाही. सर्वात रेषाखंड एबी ही सर्वात मोठी जीवा आहे, हे विधान बरोबर आहे की चूक आहे? एबी शोधा, एबी, यस, एबी हा व्यास आहे आणि तो सर्वात मोठी जीवा आहे, हे विधान बरोबर आहे. यस, ऑप्शन नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. आले लक्षात? ठीक आहे, चला आता आपण जो घटक बघितला तो होता वर्तुळ. कोणता घटक होता? वर्तुळ. आणि त्याची संकल्पना समजावून घेतली, त्याच्यावरचे प्रश्न समजावून घेतले. पुढचा जो घटक राहणार आहे आपला तो आहे परिमिती. पुढचा घटक खूप महत्वाचा आहे, आधीच्या आकारांवर आधारित आहे. हा समजून सांगितलेला घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.